नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. R R B N T P C मागील वर्षाचे प्रश्न सिरीज आपण चालू केले आहे. आज आपण भाग आठ बघूयात आणि या भागामध्ये मी तुमच्याकडून वीस प्रश्न करून घेणार आहे आणि या प्रश्नांची उत्तरे तुम्हीही देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचीही रिव्हिजन होईल. याआधी मी एकूण सात व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, जेणे कोणी ते व्हिडिओज बघितले नसतील तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते सुद्धा प्रश्न तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग एक्झाममध्ये होईल. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला, सासाराम येथे कोणाची कबर आहे? उत्तर आहे शेरशाहची. प्रश्न दुसरा, रंगाटांका हे कोणत्या मिश्र धातूचे आहे? उत्तर आहे कथील आणि शिशाचे मिश्र धातू. प्रश्न तिसरा, इंग्लिश चॅनल ओलांडणारे पहिले भारतीय कोण होते? उत्तर आहे मिहिर सेन. प्रश्न चौथा, नॅशनल लायब्ररी कोठे आहे? उत्तर आहे कोलकाता येथे. प्रश्न पाचवा, गौतम बुद्धांना काय म्हटले जाते? उत्तर आहे आशियाचा प्रकाश. प्रश्न सहावा, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तर आहे कर्नाटकात. प्रश्न सातवा, सांची मध्य प्रदेश येथील स्तूप कोणी बांधला होता? उत्तर आहे अशोकाने. प्रश्न आठवा, गुलाम घराण्याचा संस्थापक कोण होता? उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक. प्रश्न नववा, पूर्व घाट आणि पश्चिम घाट यांचे मिलन केंद्र कोणते आहे? उत्तर आहे निलगिरी.
प्रश्न एकोणीसावा, मोती मशीद आग्रा किल्ल्याच्या आत कोणी बांधली होती? उत्तर आहे शहाजहानने. प्रश्न विसावा, नौदल शक्तीसाठी कोणता वंश प्रसिद्ध होता? उत्तर आहे चोल राजवंश. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जे मी सिरीज चालू केले आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.